यांच्या इंग इंग्रज बरे निजाम बरे, जेवढ्या साथ शाहेबात तेवढे बरे इतके नीच येते आणि यांना मतदान आम्ही कसं काय कराव मी असं म्हणतो भाजपला मतदानच का कराव कशामुळे करावं रेल्वे विकल्यामुळे करावं विमानतळ एकले म्हणून करा आमचा येणारा पिकासा पीक विमा खाल्ला म्हणून करा शिवाजी महाराजाची शपथ वाहिली मुख्यमंत्र्यांनी तरी बी ते मराठ्याला आरक्षण देत नाही म्हणून कराव शंभर अडीचशे रुपयाचा ग्रास गॅस बाराशाला केला म्हणून करा कसारा देश बर्बाद केला म्हणून करा तुम्हीच आम्हाला सांगा की कोणत्या बेसवर करा हे बर बरबडलेले नेते ज्यांनी कोट्यावधी रुपयाला भोपाळमध्ये सांगितलं पंतप्रधानांनी की उद्या परदेशी महाराष्ट्रात कारवाई होणार हा आणि तिसरे दुसरे तिसऱ्या दिवशी तिथे अजित पवाराचा प्रवेश होतो भ्रष्ट झालेले देश लुटलेली सगळी फौज एकत्र झाली म्हणून करा का या ठिकाणी तुमचीच बातमी होती मी पाहिली होती युट्यूबला की ज्ञानराधा मल्टीस्टेट ही अदानीच्या बरोबरी रे मग अशा तुम्ही बातम्या करतात म्हणून करावं का किंवा तुम्ही हे असे लोक लुटणाऱ्याला पाठीशी घालता म्हणून करावं कुठल्या बेसवर मतदान बीजेपीला करावं आधी सांगा जा सा जातीवादाच्या पुढचा विषय मुंड्याचे समर्थक किंवा ते म्हणतात आम्ही जर सत्तेमध्ये आलो निवडून आलो तर आमची केंद्रात सत्ता येईल मंत्री होतो लामीन बीड जिल्ह्याचा विकास होईल बजरंग सोनानी काय देणार आहे तुम्हाला काय सांगा एक मिनिट थांबा पाच वर्षे पहिल्यांदा एक अपघाताने गोपीनाथ मुंडेला आम्हीच काय पण सारा महाराष्ट्र दैवत मानत होता माणूसही चांगला होता सगळ्या जाती धर्मासाठी जातीच्या पलीकडे काम करीत होता याच्याशी मी सहमत आहे परंतु ज्या टायमाला त्यांच्या ते वारले गेले संपले काय झालं असं ते झालं असं चला त्याच्यानंतर सानुवादीची लाट निर्माण झाली दोन वेळेस त्या बाईला निवडून दिलं दोन वेळेस दिल्याच्या नंतर ते बाई सात फंड खरूच शकली नाही मग त्या दहा वर्षाच्या काळामध्ये मोदीच पंतप्रधान होते का आणि दुसरे होते का किंवा हे मोदी पशे होत्या जात होत्या नव्हत्या बोलत होत्या नव्हत्या संसदेत जात होत्या नव्हत्या ते त्यांना माहिती का त्यांना सोडून अनेक दुसऱ्या पक्षास होत्या तवा का नाही का झाला हे आमचा प्रश्न आहे मग जर यांनी दहा वर्षे देऊन पंधरा वर्षे देऊन जर काही करीत नाहीत तर भविष्य त्यांच्याकडे अपेक्षा आम्ही कवा करावं आणि पंचवीस वर्ष झालंय रेल्वेचं काम चालू आहे ते अनेक तिकडच आहे आमच्या तालुक्यात नाहीच मग आम्ही की बीडला रेल्वे येणार आहे का मग नेमका असं कोणता मोठा प्रोजेक्ट आहे खासदाराचे मोठाले काम असते एखादा का प्रोजेक्ट मंजूर करणे गोरेला काम मिळणे सुशिक्षितला काम मिळणे उलट आरती या सरकारने महाराष्ट्रातले जेवढे हेड ऑफिस होते देशाचे कारखान्याचे मला कुठले कुठे वेगवेगळे वेग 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 ते केलं एवढ्यानी थांबले नाही निस्तं महाराष्ट्रात मराठ्याला आरक्षण मिळायचं म्हणलं की सगळ्या नोकऱ्या खाजगी केल्या एवढ्यानी राहिले नाही तर तिथं मिलिटरी सुद्धा अग्निवीर म्हणून की चार वर्षासाठी केली यांना मात्र पाच वर्षासाठी पाहिजे आणि लोक कल्याण व्हायचं म्हणलं तर चार वर्षासाठी त्याला काही नाही आज सारखं आजही कामाला उद्या नाही आला तर खाडा मग असा कोणता कसे मोदी सरकारचा का व्हायना किंवा खासदारचा का व्हायना इतकंस आमच्या तालुक्यामध्ये एकूण शिंद आहे पलिकून गा आहे मधून पाठे तरी आम्ही पाण्यापासून वंचित आहेत असे अनेक समस्या आहेत दे देशामध्ये मी तर म्हणतो असं म्हणेल मी माझं व्यक्तिगत मध्ये घटना व्यक्ती स्वतंत्र यांच्यापेक्षा पेक्षा इंग्र इंग्रज भरे निजाम भरे जेवढ्या साथशा होते तेवढे भरे इतके हारामीची येते आणि यांना मतदान आम्ही कसं काय करावं आम्ही नाही हे पाहत आम्ही मराठा आहे म्हणून बजरंग बाप्पाला करायचं मतदान हे जाती पातीवर नात्या गोत्यावर नसावं आणि नसतं हे भारताचा इतिहास राजा भरतापासून आहे इतके आम्ही खोळे विचाराचे नाहीत पण या ठिकाणची जी व्यवस्था आहे की आमच्याकडे शुद्ध व्हा किती खाऊन या किती लोटा पण आमच्या देहा उद्देशाला हे कोणाला आम्हाला आवत आणणार आला ते ती, ती पास लावते चलो अंदर नाही मानतो असे <laughs> दिशेने देश हो। लोकशाही संपुष्टात आणणार पक्ष पार्टी आणि हे सरकार आहे त्याच्यामुळं हे देशाला ठेवणं घातक आहे वाईट आहे याच्यामुळं भाजप राहता कामाने आणि मला विश्वास आहे खात्री आहे की या वेळेस भाजप कन्याकुमारी ते हिमालयापर्यंत नेश्तेना होत होईन राहणार नाही आणि जर नाही केलं तर हे देशाला ठोणारच नाहीत मागचा इतिहास किंवा पंजाब हरियाणाचा लोक जर त्या ठिकाणी उपोषणाला बसले नसते बसले होते तर उपोषणालाच करण्याचा अधिकार घटनेने डॉक्टर बाबासाहेबांनी सगळ्याला दिला असून त्या ठिकाणी सातशे छप्पन लोक मारले मेले बरं तेवढा लांबसा माहीत नाही इथं सराट्या अंतरवालीमध्ये महात्मा गांधींनी इंग्रजाच्या काळात उपोषण केलं तर गोळ्या नाही घातल्या राहत आणि या ठिकाणी कायद्याचा इतका गैरवापर केला की महिलावर सुद्धा गोळ्या आणि त्याच्यावरच एसआयटी लावा असं काय कोणा केला जरांगे के पाटलाने के किंवा तिथल्या नागरिकांनी आणि एवढं बेछूट गोळीबार केला ते लोक आज मी दवाखान्यात इत किती लोक जीवनातून उठले तरी त्यांच्यावर एसआयटी लावा यांना आठ टाका यांना तडीपार करा म्हणून भाजीपाला मतदान करावं का, का, का आता तुम्हीच सांगा आम्हाला कशाला करा